नमस्कार मित्रांनो, Techno Savvy Teachers Secondary T S T S या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फाईल पी डी एफमध्ये कशी सेव्ह करावी, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये कशी सेव्ह करावी हे पाहणार आहोत. या ठिकाणी फोल्डर बनवून ठेवलेलं आहे. वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉईंट या तिन्ही प्रोग्रामच्या फाईल या ठिकाणी आहेत. ह्या तिन्ही फाईलचं फॉर्मॅट आपल्याला पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचं आहे किंवा फाईल आपल्याला P D F as a P D F save करायचे आहेत. सर्वप्रथम जी फाईल आपल्याला पी डी एफ बनवायची आहे ती फाईल ओपन करा. आता आपण एक पॉवर पॉईंटची फाईल पी डी एफ बनवणार आहोत. त्यासाठी फाईल बटनावर फाईल मेनूवरती क्लिक करा, सेव्ह ॲज ऑप्शनवरती क्लिक करा. येणाऱ्या डायलॉग बॉक्स बॉक्समध्ये फाईल नेम तसंच राहू द्या, पण file save type save as type यावरती क्लिक करा. एक ड्रॉपडाऊन लिस्ट ओपन होईल, त्यामध्ये पी डी एफ ऑप्शन आहे त्याला क्लिक करा आणि ज्या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचे आहे ते पहिल्यांदा लोकेशन सिलेक्ट करून घ्या आणि सेव्ह बटनावरती क्लिक करा. काही क्षणार्धामध्ये आपली फाईल पी डी एफला सेव्ह होईल. मूळ फाईल ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये होती, पी पी टी होते, पण ती आता आपण पी डी एफला सेव्ह केलेली आहे. पाहूया आपण फाईल सेव्ह झाली का. या ठिकाणी आपण आपली फाईल सेव्ह झालेली आहे. पी डी एफ म्हणजे परमनंट डॉक्युमेंट फॉर्मॅट. यामध्ये आपल्याला फारसा बदल करता येत नाही. फॉन्ट असेल नसेल तर कोणत्याही संगणकावरती फाईल ओपन होते. ॲडॉब रीडर ज्या प्रोग्राम ज्या संगणकावरती असतो तिथं ओपन होते. आपण पॉवर पॉईंट पी डी एफमध्ये सेव्ह करून पाहिलं तर एक वर्डची फाईल तीसुद्धा पी डी एफमध्ये आपण कन्वर्ट करूया. परत फाईल मेनूला क्लिक करा, सेव्ह ॲज ऑप्शनवरती क्लिक करा. येणाऱ्या डायलॉग बॉक्समध्ये सेव्ह ॲज टाईपवरती क्लिक करा आणि त्यामधून पी डी एफ निवडा, सेव्ह म्हणा. क्षणार्धामध्ये आपली फाईल आपल्याला या ठिकाणी ही पी डी एफमध्ये कोल्हापूर नावाची वर्डमध्ये असणारी फाईल पी डी एफमध्ये सेव्ह झालेली आपल्याला दिसून येते. एक्सेलसुद्धा तसंच आपण त्याप्रमाणे कृती करून एक्सेलमधील फाईल ही पी डी एफमध्ये सेव्ह करू शकतो. फाईल मेनूला क्लिक करा, सेव्ह ॲज बटनवरती क्लिक करा, परत सेव्ह ॲज टाईपला फॉर्मॅट तिथे क्लिक करा आणि त्यामधून येणारा पी डी एफ ऑप्शनवरती क्लिक करा. आता सी एस व्ही फॉर्मॅटसुद्धा असंच आपण क्लिक करू शकतो. इथून आपण सी एस व्ही निवडलं आणि ओके म्हटलं तरी फाईल सी एस फॉर्मॅटला सेव्ह होईल. त्यानंतर आपण पी डी एफ ऑप्शनवरती क्लिक करा, सेव्ह मारा, ही फाईल आपली सेव्ह होईल. मित्रो, आपण या ठिकाणी ही आपली एक्सेल फाईल सेव्ह झालेली आपल्याला दिसून येते. ओके, तर मित्रो, अतिशय सोपा साधा युटिलिटी वापरून आपण आपल्या विविध ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमधील सेव्ह केलेल्या फाईल्स ह्या पी डी एफमध्ये सेव्ह करू शकतो. ओके, धन्यवाद मित्रांनो. हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपलं चॅनल पाहिल्याबद्दल, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. ओके, धन्यवाद.